ए शाळा सुटली, चला चला. खेळूया, पळूया, नाचूया, गाऊया, खाऊया, पिऊया, अभ्यास करूया, सायकल चालवूया. ये. अरे मला शाळेतली खूप मज्जा सांगायची आहे रे. पण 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 काय? अरे सांग ना. हो सांगतो सांगतो. ए मला पण ऐकायचंय. आई बाबा कामाला जातात, ताई दादा बिझी असतात, आजी आजोबा ते तर सारखे व्हॉट्सअप बघतात. हे खरं आहे रे. आई बाबा कामाला जातात, ताई दादा बिझी असतात, आजी आजोबा सारखे व्हॉट्सअप बघतात. काही बोलायला गेलो तर ज्याला त्याला घाई, पण आता टेन्शन नाही आली जुईची ताई. आता टेन्शन नाही आली जुईची ताई. आता टेन्शन नाही आली जुईची ताई. गाणी म्हणायला, गोष्टी सांगायला, खेळायला आली आता जुईची ताई. गाणी म्हणायला, गोष्टी सांगायला, खेळायला आली आता जुईची ताई. ए आली जुईची ताई आली.
बाबा प्लीज नको ना ती ताई माझ्या रूममध्ये.
जुई, एका महिन्याचा प्रश्न आहे ना. हं?
पण नकोय ती ताई माझ्या रूममध्ये.
अगं
जुई, हट्ट नकोय हा आता.
हां, शाबास, चला.
प्लीज नको ना ती ताई माझ्या रूममध्ये.
अगं पण ती ताई एकच महिना येणार आहे. त्या एका महिन्यात तुला भरपूर गप्पा, भरपूर गाणी, भरपूर गोष्टी ऐकायच्यात आणि चित्रही काढता येतील. एकच महिना.
ठीक आहे, मग फक्त एकच महिना.
चालेल, पळा.
हं, एकच महिना, चला लवकर, उशीर होतोय. या इकडे.
बाबा कंगवा.
हा, ठेवतो ठेवतो. हा, चला लवकर, बस आली. चला.
चलो, बाय बाय.
Bye bye.
ही आहे अदिती, जुईची थोड्या लांबच्या नात्यातली ताई. ही आहे नाशिकची, पण सध्या पुण्यात शिकायला आलीये. तिला हॉस्टेल मिळेपर्यंत थोडे दिवस दुसरीकडे राहायचंय. आता ती राहायला येणार आहे जुईच्या घरी, ते पण जुईच्या रूममध्ये. त्यामुळे जुई थोडीशी नाराज झालीये. बघूया आता दोघींचं कसं जमतंय ते.
Hi Jui, friends? I can understand. इतक्या गोड मुलीच्या इतक्या सुंदर सजवलेल्या रूममध्ये कोणीतरी राहायला आलंय हे तुला आवडत नाहीये ना? हम्म. ठीक आहे, मग मी बाहेर जाऊन झोपते.
अदिती ताई, आज झोपायला चल.
का?
मला झोप येत नाहीये.
हम्म.
पण झोपायच्या आधी मला एक प्रॉमिस हवंय.
कसलं प्रॉमिस?
तू रोज माझ्याशी खेळायचंस, रोज मला गोष्टी सांगायच्यास आणि गाणी म्हणून झोपवायचंस.
हम्म. चालेल.
Pinky promise?
Pinky promise.
Friends?
Friends. नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे.
तुला माहितीये का आपल्याला तीन दिवसांची
हो हो, मंगळवार, सोमवार, रविवारला लागून.
हाय, तुला माहितीये का काल जुईचा डबा तुटला? हो. जुईला डब्बा नाही, जुईला डब्बा नाही.
ए, मला वाटतं तिला फारच वाईट वाटलंय. चल जाऊन तिला सॉरी म्हणूया. हा चल चल
चल.
ताई, हे बघ सगळे मला चिडवताय.
Sorry sorry sorry
It's okay. काल ना माझा डबा तुटला,
ओ
पण आज आई बाबा ऑफिसमधून आल्यानंतर मग आम्ही डबा आणायला जाणार आहे.
अरे वा.
मी आज मल्हार सारखा स्पायडरमॅनचा डबा आणणार आहे.
हम्म.
माझ्याकडे लाल रंगाचा डबा आहे.
माझ्याकडे निळा.
माझ्याकडे जांभळा. माझ्याकडे पिवळा.
ताई, तू तुझ्या कॉलेजला कुठला डबा घेऊन जातेस?
माझ्या आवडीचा स्टीलचा.
मग आज तुला पण माझ्यासारखा नवीन डबा आणूया.
नको ग, मला माझा वॉटर बॉटल आणि माझा डबा स्टीलचाच आवडतो, कारण तो आरोग्यासाठी चांगला असतो.
मग तुला माझा डबा नाही आवडत?
आवडतो ना. तुमचे ते रंगीबिरंगी प्लॅस्टिकचे डबे दिसायला खूप छान असतात, पण ते आरोग्यासाठी अजिबात चांगले नसतात. हा,
म्हणजे?
म्हणजे प्लॅस्टिकला टिकाऊ आणि आकर्षक बनवण्यासाठी त्यात वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स यूज होतात आणि जेव्हा आपण त्यात खाण्याचे पिण्याचे पदार्थ ठेवतो तेव्हा त्या अन्नातून ते आपल्या शरीरात जातात आणि त्यामुळे गंभीर आजार होऊ शकतात, जसं की कॅन्सर, एंडोक्राईन डिसरप्शन्स आणि लहान मुलांचा लठ्ठपणा वगैरे.
बापरे!
म्हणजे जेव्हा आपण हॉटेलमधून पार्सल आणतो किंवा टपरीवरून चहा पार्सल आणतो, शाळेत डबा नेतो, ऑफिसमध्ये डबा नेतो, तेव्हा आपण त्यात गरम पदार्थ ठेवतो आणि त्यामुळे ते अजूनच घातक होतात.
पण घातक म्हणजे काय ग?
घातक म्हणजे त्यामुळे जीवघेणे आजार होऊ शकतात. म्हणजे प्लॅस्टिक आहे ना, कधीच डिकम्पोज होत नाही, त्याचे छोटे छोटे तुकडे होतात, त्याला म्हणतात मायक्रोप्लास्टिक. आणि त्याहून छोटे जे तुकडे असतात ना त्याला म्हणतात नॅनोप्लास्टिक. म्हणजे आपण जेव्हा प्लॅस्टिकच्या वस्तू हाताळत असतो तेव्हा हे नॅनोप्लास्टिक आपल्या शरीरात जात असतं आणि त्यामुळे जीवघेणे आजार होतात. म्हणजे कॅन्सर होतात, श्वसनाचे आजार होतात, पचनाचे आजार होतात, न्यूरोलॉजिकल असे गंभीर आजार होतात आणि लहान मुलासाठी ते अजूनच हानिकारक आहे.
मग दुकानदार अशा गोष्टी विकतातच का?
कारण आपल्याला ते रंगीबिरंगी वस्तू आवडतात, त्याच्यावर आपल्या आवडीचे कार्टूनचे चित्र असतात. आता तू मला सांग जुई, की तुला तुझा शाळेचा डबा हेल्दी हवा आहे की अट्रॅक्टिव्ह?
चला तर आपण सगळे मिळून शपथ घेऊयात. मी कुठलीही नवीन वस्तू किंवा कपडे घेताना गरज असेल तरच घेईन.
मी कुठलीही नवीन वस्तू किंवा कपडे घेताना गरज असेल तरच घेईन.
आणि मी प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर करेन.
आणि मी प्लास्टिकचा कमीत कमी वापर करेन.
मी शपथ घेतली, तुम्ही?